गुड मॉर्निंग मित्रांनो. तर हा व्हिडिओ मी सकाळी पाच वाजता शूट करत आहे आणि मला काही काम होतं, त्यामुळे मी इथे रेल्वे स्टेशन आणि लोकल स्टेशनजवळ आले आहे. तुम्हाला दिसत असेल लोकल स्टेशन समोरच्या चौकात आहे. आणि बघा, लोकल तर चार वाजतापासून चालू होतात, रात्री एक वाजता बंद होतात आणि सकाळी चारला चालू होतात. तर इथे तुम्ही बघाल चौकात चौकात माणसं दिसतील. मागच्या चौकात मी समोर आलो आता, तिथे कमीत कमी वीस पंचवीस माणसं बसलेली होती, चहा पित होती. बघा, हा गिरगावचा चौक आहे आणि इथे थोड्या वेळानं खूप गर्दी असते. हा गिरगावचा ब्रिज आणि हे स्टेशन, याला चर्नी रोड म्हणतात, चर्नी रोड स्टेशन. बघू शकता तुम्ही ब्रिज. सकाळी बघा टॅक्सी, मुंबईच्या टॅक्सी आहे ते. या टॅक्सीमध्ये एक किलोमीटर म्हणजे पहिला स्टॉप तुम्ही कुठेही घ्या, तेवीस रुपये है ना. एक किलोमीटर जवळपास दीड दोन किलोमीटर तेवीस रुपये घेतात ते. आणि बस जर असेल एस टी पाच सहा रुपये घेतात. चल चला समोर जाऊ आपण. हा श व्हिडिओ शूट करण्याचा उद्देश एकच आहे की सकाळचं लाईफ कसे आहे मुंबईमध्ये. हा ब्रिज आहे आणि हा रोड आहे आणि या रोडला लागून मोठं प्रसिद्ध सैफी हॉस्पिटल आहे. हेच हॉस्पि हॉस्पिटल आहे जे रात्रीला खूप चमकतं. या साईडला रोड बघून घ्या. तर आपण आलेलो आहे चर्नी रोडचं जे स्टेशन आहे लोकल, तिथे आलेलो आहे. बघा इथे सांगतात एल एल ई डीवर की कोणत्या प्लॅटफॉर्मला आणि किती वाजता तुमची train आहे. तुम्ही बघू शकता तुम्ही बघू शकता इथे कोणी नाही, परंतु असतं ते का इथे बघू शकता तुम्ही, आहेत कोणीतरी.
इथून चर्चगेट दुसरा स्टॉप, मरीन ड्राईव्ह आणि नंतर चर्चगेट. म्हणजे चर्चगेट हे शेवटचा स्टॉप आणि मोठा स्टॉप आहे. आणि या साईडला जर बघसाल तुम्ही समोर, इकडे खाली उतरण्यासाठी, इकडे पण खाली उतरण्यासाठी, कारण इथून समोर जर बघसाल हे अंधार जो दिसतो ना त्या पलीकडे, लाईटच्या पलीकडे समुद्र आहे, त्याला गिरगाव चौपाटी म्हणतात. खूप मोठा समुद्र आहे जिथे गणपती विसर्जन होतं मोठ्या प्रमाणात. दिवस थोडासा उजेड असता दिसलं असतं तुम्हाला समुद्र, परंतु थोडं रात्र असल्यामुळे, सकाळ असल्यामुळे ते दिसत नाही. चला आपण खाली जाऊ. तुम्ही कुठेही जायचं असेल तर तुम्हाला इथे प्रत्येक पाच ते दहा किंवा पंधरा मिनिटानंतर तुम्हाला लोकल ट्रेन अवेलेबल होतात. बघू शकता तुम्ही चर्नी रोड स्टेशन, बोरिवली पाच ते तीसला गाडी आहे. बघ ट्रेन आलेली आहे. चर्नी रोड बघू शकता तुम्ही. आणि ही आलेली आहे ट्रेन बोरिवलीला जाणारी. प्रत्येक दहा मिनिटाने ट्रेन येत असतं. आणि इथे क्लासेस असतात, first class, second class, ladies आणि अपंगासाठी वेगळं. तर हा सेकंड क्लास आहे, हे लेडीजसाठी आहे. आणि ही लोकल फक्त तीस सेकंद थांबतं, तीस सेकंद. आता गर्दी कमी असल्यामुळे ते कमी थांबणार. तर चला आपण आतमध्ये जाऊ सेकंड क्लासमध्ये. बघा कॅमेरा चालूच आहे माझा आणि लोकल चालू पण झालेले आहे. यानंतरचं स्टेशन सांगतं की ग्रँड रोड म्हणून स्टेशन आहे. स्टेशनला गाडी थांबलेली आहे. हे स्टेशनचं नाव आहे मुंबई सेंट्रल. तर आता हे चालू होणार आहे लगेच.
मी काही फेमस प्रसिद्ध असलेले जे स्टेशन आहेत त्यांचं रेकॉर्ड करणार आहे. तर आता जे स्टेशन आहे लोअर परेल, फेमस स्टेशन जे असतात ते तुम्हाला दाखवतो. दादर स्टेशन.
Andheri station.
Ram Mandir. Ram Mandir. Next station, Ram Mandir.
Next station Goregaon. तुम्ही बघू शकता, हे लेडीज कंपार्टमेंट आहे. त्यामध्ये फक्त महिला बसतात.
आता जो शूट करत आहे मी दुपारचे दोन वाजता करत आहे. तुम्ही बघू शकता एका स्टेशनला आलेलो आहे मी आणि इथून आपण आता दिवसाचा शूट घेऊ. ब्रिजवर जायचं आपल्याला.
कृपया थूकदान का प्रयोग करें. कृपया इधर उधर सुरक्षित प्रवासाकरिता उपनगरीय लोकल आहे. सुरक्षित प्रवाशांनो कृपया लक्ष द्या. इमर्जन्सी स्टॉप बटन दाबल्याने स्वयंचलित जिने बंद होतात. पुन्हा बटन दाबल्याने जिने सुरू होत नाही. स्वयं स्टॉप बटन.
मित्रांनो, हा व्हिडिओ काढण्याचा उद्देश एकच आहे की मुंबई ही जी लोकल ट्रेन आहे, स्टेशन आहे, ती जगामध्ये फेमस आहेत. इथे सेकंदाला महत्त्व आहे. तर कशा प्रकारे हे नियोजन होतं हे दाखवण्यासाठी हा व्हिडिओ आहे.
प्रत्येक पाच मिनिटला दहा मिनिटाला train येते आणि ती प्रत्येक स्टेशनला अर्धा मिनिटाच्या आतमध्ये, अर्धा मिनिट आणि तीस सेकंद थांबते. आता ही चर्चगेटची train आहे, तुम्ही गर्दी बघू शकता. मुंबईमधलं जीवन हे कसं धावपळीचं असतं, अशा प्रकारे लोक इथे काम करतात, हे तुम्हाला लोकल स्टेशनला चांगल्या प्रकारे समजेल.
सुरक्षित प्रवासाकरिता जिने बंद होतात. उभे बटन दाबल्याने
हा लेडीज डब्बा आहे, फक्त लेडीज बसतात इथे. आणि हा जनरल डब्बा आहे, बघू शकता तुम्ही.
इमर्जन्सी स्टॉप बटनाचं
हम्म.
आपली सर्व अपेक्षित आहे. सुरक्षित प्रवासाकरिता.
या चर्नी रोडच्या त्या पलीकडल्या साईडनं समुद्र आहे, पुलावरून स्पष्ट दिसेल. हा चर्नी रोड स्टेशनवरचा ब्रिज आहे. आपण सकाळी पाच वाजता इथे शूट काढला होता आणि तुम्हाला मी सांगितलं होतं की या ब्रिजच्या समोर जो रस्ता दिसतो आता त्या साईडला समुद्र आहे. चला तर मग दिसते का बघू तुम्हाला. या साईडला समुद्र आहे. झाडाच्यामुळे ते दिसत नाही, परंतु खूप मोठा समुद्र आहे इथून दिसतो तो रोड आणि या साईडला लोकल स्टेशन.